नमस्कार, मी रुपाली मोरे माने, समुपदेशिका, माइंड गुरु फाउंडेशन, जालना, महाराष्ट्र, संचालिका, Rughavi counselling centre, आपल्या सर्वांना आज भेटायला आलेली आहे. यासाठी रिलेशनशिप या विषयावर मला आज आपल्या सर्वांशी काही विचार सांगायचे, ऐकायलाही आवडतील. प्रत्येक रिलेशन आणि रिलेशनशिप याबद्दल जेव्हा विचार केला जातो तेव्हा आपल्या सर्वांच्या मनात पहिलं येतं ते रिलेशनशिप म्हटल्यानंतर यंग टीनेजर्स यांच्यामधली रि रिलेशन बॉन्ड्स. पण या व्यतिरिक्तही रिलेशनशिप आहेत आणि ते नवरा बायको, आई वडील, मुलं, बहीण भावंड, मित्रमैत्रिणी, प्रियकर प्रेयसी, सासूसून, नणंद भावजाई अशी अनेक नाती. आणि ह्या प्रत्येक नात्यावर जेव्हा आपण अभ्यास करतो, बोलतो, या विषयावर जेव्हा आपल्यामध्ये संभाषण होतं तेव्हा सर्वात महत्त्वाचं असतं ह्या रिलेशनशिपमध्ये असणारा बॉन्ड. आपण एक उदाहरण म्हणून घेऊयात. जेव्हा तुम्ही प्रेमात असता, जेव्हा तुम्ही एका रिलेशनमध्ये असता, त्या रिलेशनशिपमध्ये मे नेमकं काय हवं असतं? प्रेम आणि विश्वास. ह्या दोन्ही गोष्टी असूनही जेव्हा जिथे वाद होतात त्या वादात, त्या भांडणात आपण प्रचंड रागात असतो. तो राग आला की त्या रागाच्या वेळेत आपला राग, आपले शब्द, आपले विचार, आपल्या भावना, आपलं वर्तन ह्या कोणत्याही गोष्टीवर आपण अभ्यास करत नाही आणि आपल्या त्या वेळेला आपला राग जो आहे हा प्रचंड वाढतो आणि मग आपण एकमेकांवरती आक्रोश करतो. आणि हा जेव्हा वाद होत असतो, जेव्हा आपण भांडत असतो आपल्या रिलेशनशिपमध्ये, इन बिटवीन ज्या रिलेशनमध्ये तुम्ही आहात त्यामध्ये, त्यावेळेला एक सीमेनंतर तुमच्या क्विक लक्षात येतं, त्या वादात, त्या प्रेमात तुम्हाला लक्षात येतं की इथे माझं प्रेम आहे, हे नातं मला महत्त्वाचं आहे आणि तेव्हा तुम्हाला भीती वाटते. आणि जेव्हा ही भीती वेळ आणि राईट वेळेवर तुम्हाला भांडणात, वादात थांबवते, तुम्हाला कुठेतरी या भीतीमुळे लक्षात येतं की ह्या नात्यात आणि ह्या वादात मी दोन्हीतूनही स्वतःला थांबवलं पाहिजे. कारण ही भीती जी आहे ही तिथे येते जिथे तुमचं प्रेम, तुमचं नातं आणि तुमचे एकमेकांचे बंधन, एकमेकांसाठी असलेले बंधन हे तुम्हाला थांबवतं. तुमच्या लक्षात येतं की मी हा शब्द नको बोलायला, मी हे बोलल्यामुळे आईचं मन दुखावेल, ताईला वाईट वाटेल, पप्पांना आवडणार नाही, दादाला आवडणार नाही, मित्र असेल तर मित्राची मैत्री तुटेल, मैत्रीण माझ्यापासून दुरावेल, प्रियकरासोबत ब्रेकअप होऊ शकतं, है ना. अशा ज्या गोष्टी येतात ह्या केव्हा येतात? जोपर्यंत तुमचे विचार, तुमची भावना आणि तुमचं वर्तन ह्या सगळ्यांमध्ये कनेक्टिव्हिटी आहे, हे सगळं तुमचं एकमेकाशी जोडून आहे.
तोपर्यंत तुमच्या प्रत्येक वादात आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला ह्या सर्व गोष्टी जाग्या करतात. एक क्लिक देतो तुम्हाला तुमचा सेन्स. पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना हे सगळं जेव्हा क्लिक होतं तेव्हा तुम्ही स्वतःला थांबवून रिफ्रेशली नात्याला जर वेळ देत असाल तर तोपर्यंत तुम्ही तुमच्या प्रेमासाठी, नात्यासाठी आणि तुमच्यासाठी जे करताय ते बरोबर आहे. आणि ज्या वेळेला तुमच्या हे लक्षात येईल की मला माहीत आहे की हे चुकलंय, मला माहीत आहे इथे चुकतंय, मला माहीत आहे हे घडलंच नाही पाहिजे, आणि हे सगळं माहीत असूनही मनाला कळतंय, विचारांनी सांगितलं जातंय की हे केलं पाहिजे, पण इच्छा होत नाहीये, मला माघार घ्यायची इच्छा होत नाही, माझा इगोमध्ये येतोय, मला हे नातं निभावायचंय पण मला कमीपणा घ्यायचा नाहीये. आणि अशा वेळेला तुमच्यामध्ये ज्या काही हार्मोनल चेंजेस, ज्या काही तुमच्यामधल्या भावनिक घडा म्हणजे भावनिकतेत होणारे बदल आहेत, तिथे तुम्हाला गरज असते ती एक चांगल्या समुपदेशकाची. ज्या वेळेला तुमच्या नात्यामध्ये तुमच्यामध्ये बसून तुमच्यातल्या तुमच्यात वाद संवाद हे घडत नाहीयेत आणि हे सगळं थांबतंय, त्यानंतर तुमचं नातं पुढे निभावण्यासाठी, तुमच्या रिलेशनशिपमधला तुमचा बॉन्ड पक्का करण्यासाठी, तुमच्यातली अनेक मतभेद दूर करण्यासाठी तुम्हाला एका चांगल्या समुपदेशकाची गरज असते आणि तो समुपदेशक तुमच्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तो तुमच्यामधला, तुमच्या दोन व्यक्तींमधला वाद संपवून, तुमच्यामध्ये आलेला दुरावा संपवून, एका चौकटीतून बाहेर येऊन तुम्हाला एकमेकांसाठी असलेल्या प्रेमाची जाणीव करून देण्यासाठी सायंटिफिकली तुमच्यामध्ये असणाऱ्या गोष्टींना काय घडामोडी घडत आहेत आणि तुमचे विचार, तुमचं भावना ह्या दोन्हीची नेमकी गाठ घालून तुमच्या वर्तनामध्ये त्या अवलंबून आणत नाही, जोपर्यंत त्याचा तुमच्या वर्तनामध्ये घडून येत नाही तोपर्यंत ते वाद मिटले जात नाहीत आणि इतरांच्या मदतीने हे वाद मिटवल्यानंतर ते वाद मिटत नाहीत. पण ज्या वेळेला समुपदेशन करून तुमच्यामध्ये काळानुरूप वर खाली कमी जास्त होत गेलेल्या प्रेमाची भावना पुन्हा नव्याने बांधून तुम्हाला जवळ आणत नाही तोपर्यंत हे वाद मिटत नाही. आणि म्हणूनच एका काउन्सिलर्सची, एका समुपदेशकाची गरज ही काळाची खूप मोठी गरज झाली आहे. आणि प्रत्येक रिलेशनमध्ये जेव्हाही हे चढउतार येतात तेव्हा तुम्ही नक्की एका समुपदेशकाला भेटा, त्यांच्याशी तुमचे प्रॉब्लेम शेअर करा आणि तुमच्या रिलेशनमधला हरवलेला बॉन्ड पुन्हा मिळवा. आणि अशा वेळेस नक्की संपर्क साधा. धन्यवाद.